नगरमध्ये नगर बदलतंय आणि Rotary Club of Ahmednagar Midtown आयोजित फुडीज मेला दोन हजार चोवीसला पहिल्याच दिवशी नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. फुडीज मेलामध्ये महाराष्ट्रातून वेगवेगळे पदार्थ नगरकरांच्या मेजवानीसाठी आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन उद्योगपती नरेंद्र फिरोदिया आणि मनपाचे अग्निशमन दलाचे प्रमुख शंकर मिसाळ यांच्या हस्ते झाले. त्यांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक करत नगरकरांना अशा मेजवानी वारंवार अनुभवायला मिळाव्यात अशी आशा व्यक्त केली. या प्रसंगी किरण वरपे, संजय गाडेकर, आशिष संकलेचा, केशवकुमार काळे, टीना इंगळे, डॉक्टर अमित पवार, डॉक्टर सुलभा पवार, प्राध्यापक तुषार अंबाडे, अभिषेक शेलार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या food फेस्टिवलला महाराष्ट्रातील कोल्हापूर, धुळे, शेगाव, नाशिक, बारामती, पुणे अशा विविध जिल्ह्यातून नाविन्यपूर्ण स्टॉल्स उपलब्ध आहेत, अशी माहिती नगर बदलतंयचे धनेश खाती आणि भूषण ओस्तवाल यांनी दिली. नगरकरांना सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी या मेजवानीचा आनंद घेता येणार असून सत्तावीस जानेवारी रोजी आर जे प्रसन्नच्या चालता बोलता या शोमध्ये सोन्याची नथ, पैठणी आणि अनेक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. तसेच अठ्ठावीस जानेवारी रोजी ये शाम मस्तानी हा जुन्या नव्या हिंदी मराठी गीतांची सुरेल मैफल रंगणार आहे. तरी नगरकरांनी सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी या food फेस्टिवलला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन रोटरी क्लब अध्यक्षा मधुरा झावरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी नरेंद्र फिरोदिया. सर्वप्रथम तर आजच्या हा जो एक उपक्रम नगर बदलतंय यांनी सुरू केलाय आणि त्यांच्याबरोबर रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन यांनी फुडी मेळावा किंवा फुडी मेला दोन हजार चोवीस याची सुरुवात केली आहे. मी सर्वप्रथम तर त्यांना माझी शुभेच्छा देतो. अहमदनगरमध्ये असे उपक्रम व्हावे हे आपल्या सगळ्यांनाच वाटतं, पण त्याची सुरुवात नगर बदलतंनी केली आणि एक फार चांगली सुरुवात आहे. आणि मी सर्वांना विनंती करेल की आपण नक्की या फुडी मेळाव्याला नक्की आपण भेट द्या, कारण आपल्याला भारतातून किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे जे खाद्य संस्कृती आहे ती इथं पाहायला मिळतील. इथं वेगवेगळे स्टॉलसुद्धा आहे आणि मनोरंजनाचे कार्यक्रमसुद्धा आहे. मी त्यांना माझी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.